नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा फेम अभिनेता अभिजीत आमकरने लग्नाबाबत स्वतः खुलासा केला आहे. तर चला जाणून घेऊया अभिजीत आमकरच्या खऱ्या आयुष्यातील राणी कोण आहे व काय आहे संपूर्ण माहिती. तू ही रे माझा मितवा ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. यामध्ये अभिनेत्री शर्वरी वाघ व अभिनेता अभिजीत आमकर मुख्य भूमिका साकारत आहेत. नुकतंच या मालिकेत दोघांचे लग्न पाहायला मिळाले आहे. परंतु अभिजीतने खऱ्या आयुष्यात कोणासोबत लग्न करणार याबाबत खुलासा केला आहे. अभिजीत आमकर खऱ्या आयुष्यात तो सिंगल असून लवकरच नक्षत्रा मेढेकरला डेट करत आहे. दोघांनी अनेकदा एकमेकाबरोबरचे फोटो, व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना माहिती दिली आहे. त्यामुळे अभिजीतच्या लग्नाची उत्सुकता चाहत्यांना लागली आहे. यावर राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत अभिजीत म्हणतो, मी विचार केला आहे बऱ्याचदा, म्हणजे मी लग्नाबद्दल बऱ्याचदा विचार केला आहे, पण असं काही नाही की ही मालिका संपल्यानंतर मी लगेच लग्न करणार, कारण ही मालिका कधी संपू नये असं मला वाटतं. अविरत चालू राहावी ही मालिका, कारण मी तर लग्न केले तर अनेक मुलींना हार्टब्रेक होणार आहे, कारण अनेक मुली माझ्यावर प्रेम करतात, मेसेज करतात, मी रिप्लाय नाही दिला तर शर्वरीला सांगतात, अभिजीतला व्हिडिओ कॉल करून दे म्हणतात, तसेच अभिजीतला रिप्लाय करायला सांगा ना, मी त्यांच्या जवळची मैत्रीण आहे असं म्हणतात. त्यामुळे आणखीन 2 वर्षानंतर मी लग्न करणार आहे. तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा.